नमस्कार, मी ॲडव्होकेट महादेव दिनकर साळुंके. आपणास प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या स्वतंत्र भारताला प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित केलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान या संपूर्ण स्वतंत्र भारतामध्ये लागू झालं आणि भारत स्वतंत्र होण्यापूर्वी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस या कायद्यानुसार ब्रिटिश राजवट भारतावर एकोणीसशे पस्तीसपासून ते देश स्वतंत्र होण्यापर्यंत या कायद्यानुसार भारतावर राज्य करत होती. आणि खऱ्या अर्थानं भारत स्वतंत्र झाल्यानंतर या देशाला स्वतःचं एक संविधान मिळावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती स्थापन केलेली होती आणि या मसुदा समितीनं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान तयार करून ते संविधान सभेपुढं मांडलेलं होतं. दोन वर्ष तीन महिने अठरा दिवसाच्या कालखंडामध्ये तयार केलेलं हे जे संविधान आहे, याच्यावर संविधान सभेमध्ये चर्चा होऊन अंतिमतः सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलबजावणीला आलं आणि त्या दिवसापासून आपण सगळेजण प्रशा प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या संविधानामध्ये जी उद्देशिका लिहिलेली आहे, या घटनेचं त्याला आपण हृदय म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला प्रिॲम्बल म्हणतो, त्याला प्रस्ताविना प्रस्तावना म्हणतो. ही ही प्रिॲम्बल, ही उद्देशिका या घटनेची घटनेचं हृदय आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं अनेक प्रकरणामध्ये हे जे प्रिॲम्बल आहे, उद्देशिका आहे, हे घटनेचं हृदय आहे अशा शब्दामध्ये या घटनेचं गौरव केलेलं आहे. या घटनेमध्ये सामाजिक बंधुता, दर्जा आणि समानतेची संधी या गोष्टीवर भर दिलेला आहे. भारत एक धर्मनिरपेक्ष राज्य आहे, समाजवादी राज्य आहे आणि महत्त्वाचं की भारत ही सार्वभौम राज्य आहे आणि या सार्वभौम राज्याला बलशाली बनवण्याकरता, बलशाली भारत बनवण्याकरता आपल्या सगळ्यांना काम करायला लागणार आहे. म्हणून मी ॲडव्होकेट महादेव साळुंके आपल्या सर्वांना विनंती करतो की हा जो बलशाली भारत आहे, जी स्वप्न महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी जे स्वप्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स्वप्न या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी पाहिलेलं होतं, हे सत्यात उतरण्याकरता आपल्याला खऱ्या अर्थानं समाज घटकापर्यंत काम करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी उद्देशिकामध्ये दोन शब्द घातलेले आहेत, दर्जा आणि समानतेची संधी, न्यायिक भावना आणि बंधुता, या शब्दांचा अर्थ समजून घेऊन समाजामध्ये समरसता निर्माण करून सर्व समाज घटकांना एकत्र करून कुठल्याही वय, जात, लिंगाचा भेदभाव न करता हा समाज पुढं ज्यावेळेला आपण नेऊन त्यावेळेला बलशाली भारत आपण घडवू. म्हणून मी आपला सर्वांना आवाहन करेन की भारताचं संविधान, या संविधानातली उद्देशिका, या उद्देशिकामध्ये जे काय संविधानकारांनी मांडलेली त्यांची जी उद्देशिका आहे ती आपल्याला आत्मसात करायला पाहिजे आणि बलशाली भारत बनवण्याकरता आपण सर्व युवकांनी संघटित होऊन काम केलं पाहिजे. पुन्हा एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.